Man is a social animal, thus the society must be just. अर्थात मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे आणि म्हणूनच तो समाज हा न्यायप्रिय असायला हवा. हे जर एकदा आपण एक्सेप्ट केलं, हे जर आपण एकदा मान्य केलं आणि ह्या दृष्टीने जर आपण जग बघायला सुरुवात केली तर मित्रांनो आपल्या लक्षात येईल की समाज म्हटला की विषमता आली. जगातील प्रत्येक देशामध्ये, जगातील प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे माणूस आहे त्या त्या समाजामध्ये विषमता नांदताना आपल्याला दिसते. अगदी आफ्रिकेतल्या जमा जमातींपासून, जे आफ्रिकेचे ट्रायबल्स आहेत तिथपासून तर स्वित्झर्लंडपर्यंत, यू एस एमध्ये, युरोपमध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसेल की प्रत्येक समाजामध्ये काही ना काही प्रकारे कमी जास्त प्रमाणात विषमता ही नांदत आहे. आणि म्हणूनच मित्रांनो ह्या विषमतेमुळे काय होतं, तर ह्या विषमतेमुळे काही व्यक्तींना, काही समूहांना, काही समाजांना एका अन्यायाला सामोरे जावं लागते. आणि तो अन्याय म्हणजे काय, तर राजकीय, सामाजिक आणि आर्थिक जे अधिकार असतात ते काहींच्या फायद्यासाठी वाटले जातात तर काहींच्या तोट्यासाठी. आणि यातून एक फार मोठा दीर्घकाळ चालणारा असा अन्याय आणि अत्याचार आपल्याला दिसतो. म्हणूनच आधुनिक जगामध्ये जिथे जिथे संविधान आहे, जिथे जिथे ज्या ज्या देशांनी कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रेसी किंवा ॲटलिस्ट कॉन्स्टिट्युशनल मोनार्की ही एक्सेप्ट केलेली आहे, ज्या ज्या समाजामध्ये एक आधुनिकता, एक सुसंस्कृतपणा, ज्याला आपण CivilizedNation असं म्हणतो, तिथे तिथे मानवी हक्काला फार जास्त महत्त्व प्राप्त झाले आहे. आणि मानवी हक्क म्हटलं तर म्हणजे काय, तर लिंग, जात, वर्ण, जन्माचे स्थान अशा ज्या गोष्टी आहेत यांच्यामुळे कोणावरतीही कोणामुळेही कोणावरती भेदभाव हो, हो होता कामा नये. ही भेदभाव होऊ नये याची थिअरी काय, तर men are born equally and thus they must be treated equally. मनुष्य हा समानरित्या जन्माला येतो आणि म्हणूनच त्याला समानरित्या वागणूक मिळाली पाहिजे. ही एक थिअरी, ही एक संकल्पना निर्माण होते. आणि बघा ह्या संकल्पनेमुळे जगामध्ये किती फायदा झालाय. आज आपण जर ब्रिटिशांनी जे संपूर्ण जगावरतीच म्हटलं तर राज्य केलंय, असं म्हणतात की sun never set on the British Empire, म्हणजे ब्रिटिश साम्राज्यावर मध्ये कधी सूर्यास्त होत नाही, इतकं मोठं पसरलेलं हे साम्राज्य. त्यांनी अनेक दे जगातील अनेक देशांना गुलाम बनवलं, त्यांच्यावरती राज्य केलं, त्यांच्यावर शोषण केलं. पण त्यांनी थेरी काय दिली की it is a white man's burden.
सफेद लोक ज्यांची चमडी सफेद रंगाची आहे हे त्यांच्या खांद्यावरती असलेलं ओझं आहे, अशा प्रकारची त्यांनी एक जस्टिफिकेशन दिलं. आणि त्यामुळे प्रत्येक अशा लोकांना ज्या जे सफेद चमडीचे नाही आहे अशा सगळ्यांनाच सुसंस्कृत करणे ही त्यांनी त्यांची जबाबदारी आहे असं म्हटलं. यातूनच आपण जर पुढे गेलो तर मित्रांनो बघा, जेव्हा आपण म्हणतो की all men are born equally, तिथूनच कुठेतरी स्वातंत्र्य लढायला सुद्धा सुरुवात होते. आपण जर एक बेस बघितला, एक मूळ तत्व बघितलं स्वातंत्र्य लढाय भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं, तर त्याच्यामध्ये एक संकल्पना नक्की आपल्याला दिसते, ती म्हणजे all men are born equally. Going forward also look at the FeminismMovement, ज्याला आपण स्त्री मुक्तीची चळवळ असं म्हणतो. त्या स्त्री मुक्तीच्या चळवळीमध्ये देखील all men are born equally, सगळे मनुष्य प्राणी हे समानरित्या जन्माला येतात आणि म्हणूनच त्यांना समानरित्या वागणूक मिळायला पाहिजे, ही एक आर्ग्युमेंट पुढे येते. तिथूनच स्त्री मुक्तीची चळवळ जन्माला येते, तिथूनच इंदिरा गांधींसारख्या पंतप्रधान लाभतात, तिथूनच कुठेतरी प्रत्येक महिला महिला आज आपल्याला सी ए, ॲडव्होकेट, ॲस्ट्रॉनॉट्स, डॉक्टर्स अशा चांगल्या चांगल्या पदांवरती जाऊन कार्यरत असताना दिसत आहे. तुम्ही जर महात्मा फुलेंची गुलामगिरी हे जर याचं जर आपण वाचन केलं आणि महात्मा फुलेंची संपूर्ण चळवळ बघितली तर तिथे सुद्धा एक बेसिक कन्सेप्ट जी आपण बघितली, essentially what are they talking about, they are talking, what they are saying, what they are arguing strongly is that all men are born equally. प्रत्येक मनुष्य हा समानरित्या जन्माला येतोय. इव्हन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी CasteAnnihilationची चळवळ आहे, जातीव्यवस्थेच्या विरोधातली जी चळवळ आहे, त्यामध्ये देखील ही आर्ग्युमेंट आपल्याला बघायला मिळते की all men are born equally. म्हणून कुठलाही एक जात समूह दुसऱ्या समूहावरती दबाव, डॉमिनेशन करू शकत नाही. त्याचा कुठलाही एक जात समूह, कुठलाही एक मनुष्य दुसऱ्या मनुष्याला गुलाम म्हणून लेखू शकत नाही. ही जी चळवळ आहे ही सगळी तुमच्या सामाजिक न्यायाच्या धोरणाची पार्श्वभूमी आहे. तर थोडक्यात मित्रांनो, सामाजिक न्याय म्हणजे काय, तर प्रत्येक माणूस हा समानरित्या जन्माला आलेला आहे, म्हणून त्याला समानरित्या वागणूक मिळाली पाहिजे. आणि सदर समानरित्या वागणूक मिळण्यासाठी जे काही धोरण एखादा देश, एखादं राष्ट्र स्वीकारतं त्याला आपण सामाजिक न्यायाचे धोरण असे म्हणतो. धन्यवाद.